नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला आपल्या गणपती बाप्पाचे आवडते मोदक कसे बनवायचे हे पाहायला मिळणार आहेत आणि ते म्हणजे उकडीचे मोदक. आजकाल आपण वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवून खातो, पण उकडीच्या मोदकाची चव काही केल्या त्याला येत नाही. चला तर मग आजच्या या उकडीच्या मोदकाच्या रेसिपीला सुरुवात करूयात. मोदक बनवण्यासाठी पहिल्यांदा आपण कणिक मळून घेऊयात. इथे मी मोठ्या दोन वाट्या गव्हाचे पीठ घेतलेले आहे. याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालूया. मीठ मिक्स करूया. मीठ जास्त घालायचं नाहीये. मीठ जास्त झालं तर मोदक चवीला खारट गोड असा लागेल. मोदकाच्या बाहेरच्या आवरणाला चव लागावी म्हणून थोडंसंच मीठ घालायचं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याची घट्ट अशी कणिक मळून घेऊया. ही बघा, कणिक अशी घट्ट मळून घ्यायची आहे. कणिक मऊ मळली तर तिच्या मुखऱ्या नीट बनवता येणार नाही. अर्धे पातेले पाणी घेतलेलं होतं, निम्मच पाणी आपल्याला पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे. भिजवून घेतलेली कणिक एका भांड्यामध्ये काढून याच्यावर झाकण ठेवूया. दहा ते पंधरा मिनिटे पीठ भिजण्यासाठी बाजूला ठेवूया. पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण सारण तयार करायला घेऊया. सारण बनवण्यासाठी कढईमध्ये एक चमचा खसखस घालूया. खसखस हलकीशी गरम करून घेऊया. खसखस गरम करून झाल्यावर बाजूला काढून खलबत्त्यात जाडसर कुटून घ्यायची आहे. जाडसर कुटलेली खसखस मोदकामध्ये छान लागते. खसखस आपली भाजून झालेली आहे. कढईमध्ये एक चमचा तूप घालूया. इथे मी दोन मोठे नारळ खवलून घेतलेले आहे. तूप वितळलेले आहे. खवललेले खोबरे घालूया. गॅसच्या मंद आचेवर खवललेले खोबरे पाच ते सात मिनिटे परतून घेऊया.
पाच ते सात मिनिटे खोबरे आपले परतून झालेले आहे. इथे मी गूळ विळीने चिरून घेतलेला आहे. चिरलेला गूळ दोन वाटी आहे. गूळ घालूया. चिरलेला गूळ घेतल्यामुळे गरम खोबऱ्यामध्ये तो पटकन विरघळतो. गूळ मिक्स करून सारण शिजवून घेऊया. सात ते आठ मिनिटे झाल्यानंतर गूळ खोबऱ्यामध्ये छान मिक्स करून झालेला आहे आणि सारणही छान आपलं शिजलेलं आहे. सारण बोटाला चिटकलं की सारण शिजलं आहे असं समजावं. आता याच्यामध्ये आपण जाडसर कुटलेली खसखस आणि एक टीस्पून वेलची पावडर घालूया. मिक्स करूया. वेलची पावडर मिक्स करून झाल्यानंतर लगेचच गॅस बंद करूया. आता हे सारण आपण एका ताटामध्ये काढूया आणि थंड होण्यासाठी पंख्याखाली ठेवूयात. सारण आपलं थंड झालेलं आहे. उकडलेला मोदक ताटाला चिटकू नये म्हणून ताटाला सर्व बाजूने तेल लावून घेऊयात. कणकेवरचे झाकण काढूया. कणिक आपली छान भिजलेली आहे. पोळपाटावर कणिक घेऊन थोडा वेळ मळून घेऊयात. कणिक हाताला चिटकू नये म्हणून जरा तेल लावून घ्यायचं आहे. आता लिंबूचा आकार होईल एवढा गोळा घेऊन दोन्ही हाताने गोल आकार करून घेऊयात. असे आपण तेरा ते चौदा गोळे बनवून घेणार आहोत. जास्त गोळे बनवून ठेवले तर ते एकमेकांना चिटकतील. पोळपाटाला थोडे तेल लावून घेऊयात. एक गोळा घेऊन दोन्ही हाताने गोल करून असा थोडासा चपटा करून घेऊया. लाटण्याला सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. आता याची पुरी लाटून घेऊयात.
पुरीचे काठ जाड ठेवायचे नाहीयेत, तसेच पुरीमध्ये पातळही लाटायची नाहीये. हे बघा, या पद्धतीने पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी आपली लाटून झालेली आहे. याच्यामध्ये चमच्याने सारण भरूयात. सारण जास्त भरलं तर त्याच्या नीट मुखऱ्या करता येत नाही, तसेच मोदकही फुटेल. सारण कमी भरलं तर मोदक शिजल्यावर तो आकाराने कमी होईल. दोन्ही बोटाच्या साहाय्याने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मुखऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. मुखऱ्या पाडून झाल्यावर हाताने असा हळूहळू गोल फिरवत फिरवत मोदकाचे तोंड बंद करून घ्यायचं आहे. मोदकाचे वरचे टोक चिमटीने असे छोटे करून घ्यायचे आहेत. मोदकाचे वरचे टोक जाड असले तर मोदक खाताना पिठूळ लागेल. मोदक तयार करून झाल्यावर तेल लावलेल्या ताटामध्ये ठेवूयात. अजून एक मोदक तुम्हाला मी बनवून दाखवते. एक गोळी घेऊयात. तेल लावलेल्या पोळपाटावर त्याची पुरी लाटून घेऊया. कणिक घट्ट असल्यामुळे पुरी व्यवस्थित गोल लाटता येत आहे. कणिक पातळ झाली असती तर पुरी लाटता येईल, पण मोदकाला व्यवस्थित मुखऱ्या पाडता येत नाही. पुरी तेल लावून लाटल्यामुळे मोदक शिजल्यावर तो नाजूक दिसतो, तसेच खाताना कोरडाही लागत नाही. जर तुम्हाला तेलावर पुरी लाटायला जमत नसेल तर सुक्या पिठाचा वापर करून तुम्ही पुरी लाटू शकता. पुरी लाटून झाल्यावर चमच्याने सारण भरूया आणि दोन्ही बोटांच्या साहाय्याने मुखऱ्या पाडून घेऊयात. परत हाताने असा हळूहळू गोल फिरवत फिरवत मोदकाचे तोंड बंद करून घेऊयात. हे बघा, दुसरा मोदकसुद्धा आपला तयार झालेला आहे. याच पद्धतीने सर्व सारणाचे मोदक बनवून घ्यायचे आहेत. मोदक बनवून झालेले आहेत. मोदक उकडण्यासाठी अशी मी कढई घेतलेली आहे. कढईच्या आत पाणी घालायचे आहे. पाणी उकळायला ठेवायचे आहे. पाणी उकळल्यानंतर मोदक उकडायला ठेवायचे आहेत.
पाणी उकळण्यासाठी कढईवर झाकण ठेवलेलं होतं. झाकण आतून पुसून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक जास्त ओलसर होणार नाहीत. गॅसच्या मोठ्या आचेवर दहा ते बारा मिनिटे मोदक उकडून घेऊयात. दहा ते बारा मिनिटे झाल्यावर झाकण काढूयात. मोदक उकडल्यानंतर आकाराने मोठे दिसत आहेत. मोदक आपले शिजले आहेत. पीठ हाताला चिटकत नाही आहेत. तसेच मोदक शिजल्यावर बघा कसा नाजूक दिसतोय. गॅस बंद करूयात. ताट बाजूला काढूयात. उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. असे उकडीचे मोदक तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.